जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरातील बारसे कॉलनी परिसरात प्रचंड घाणीचे साम्राज्य साचले असून या ठिकाणी गटारे तुंबले असून जळगाव महानगरपालिकेचे कर्मचारी गटार स्वच्छ करण्यासाठी येत नसल्यामुळे नागरिकांनी जळगाव महानगरपालिका आयुक्त व आरोग्य अधिकारी विरोधात प्रचंड रोष व्यक्त केला आहे. या गटारी तुंबल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असून नागरिकांचे जर काही बरे वाईट झाले तर त्याला थेट जळगाव महानगरपालिका जबाबदार राहील, असा थेट सवाल या नागरिकांनी उपस्थित केला आहे. आज नागरिकांनी बारसे कॉलनी परिसरात आंदोलन केले असून या परिसरात गटारीची रुंदी मोठी असल्याकारणाने ही रुंदी कमी करण्यात यावी अशी मागणी आज दिनांक 8 जून रोजी दुपारी 5 वाजेच्या सुमारास बारसे कॉलनी परिसरात नागरिकांनी केली आहे.
बदली करा, बदली करा, अरे बदली करा, बदली करा. अरे या कामचोर लोकांचं करायचं काय? कामचोर लोकांचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय? आरोग्य विभागाचं करायचं काय?
आंदोलन आम्ही आता बघा छत्रपती शिवाजीनगरमध्ये उभे आहे आम्ही बारसे कॉलनीमध्ये. इथल्या नागरिकांच्या समस्या होत्या, त्यामुळे त्यांनी मला बोलवलं. परंतु 6 महिने झाले या गटरी बांधलेल्या आहे. या बांधून त्या 6 महिन्याला बघा तुम्ही पाहू शकता तुम्ही की त्या गटरीत एवढी घाण आहे, एवढी घाण आहे तिच्यात की तिच्यात आता डेंग्यूची साथ चालू आहे. त्यात डेंग्यूचे मच्छर आहे. काही लोक तर घरातनं बाहेर येताना पडलेले वयोवृद्ध लोक, त्याच्यानंतर लहान मुलांना तर बाहेर येताच येत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की संबंधित अधिकारी आरोग्य विभागाचे हे इकडं बघायला सुद्धा तयार नाही. तर तुमच्या माध्यमातून एका सांगतो की यांच्या बदल्या झाल्या पाहिजे, या कामचोर अधिकाऱ्यांच्या लवकरात लवकर बदल्या झाल्या पाहिजे. जळगाव शहराचे जे आयुक्त आहे डेरे साहेब, हे तर खुर्चीच सोडायला तयार नाही किंवा कोणत्या अधिकाऱ्यांवर यांचा वचक नाही किंवा हे त्यांच्या वार्डातली प्रत्येक माहिती मागवायला तयार नाही की कुठं काय चालू आहे. ऐन वेळेवर पावसाळा येऊन टेकलेला आहे. जळगाव शहराचा नाला आमच्या छत्रपती शिवाजीनगरला लागून जातो या कॉलनीला, तो नालाही अजून साफ झालेला नाही. नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. बाळगोपाळ इथले कुठं यांना फिरायला, कारण की हा मेन रस्ता आला त्याच्यामुळे त्यांना थोडीशी जागा नाही. ठेकेदारांनी हा रोड बनवला, जवळपास 6 महिने झाले या पट्ट्याने. मला सांगा कुठं जातील नाला? तुम्ही मी सध्या तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. या गटरीमध्ये पहा ही घाण किती साचलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या पाहू शकता तुम्ही, इतकी घाण आहे की कोरोनाची साथ चालू आहे. रात्रीत मी न्यूजला बघितलं 362 कोरोनाचे रुग्ण आपल्या महाराष्ट्रात सापडलेले आहे. बेड तयार आहे म्हणजे तुम्ही आमची कोरोना व्हायची वाट बघता का? आमच्या नागरिकांना तुम्ही डेंगू व्हायची वाट बघताय का? इकडं सर्वसामान्य लोक आहे, सर्वसामान्याची वस्ती आहे. जर कधी आमचं काम झालं नाही तर आम्ही आता मोठं आंदोलन छेडू आणि तुमच्या माध्यमातून जळगाव नगरपालिकेचा निषेध करतो, आरोग्य विभागाचा निषेध करतो.
काय अडचणी नाही, मोठे मोठ्या गटरी करून ठेवल्या, जायला जागा नाही, गाड्या काढायला जागा नाही, हा डाबे टाकले नाही. रोज रोज आम्ही खाटा टाकून गाड्या काढता. बाबा आजारी, पोरं आजारी, रोज दवाखाने चालू आहे. एवढं मच्छर झालं ते बघा तुम्ही, घाण तुम्ही दाखवा त्या लोकांना. हा, असं कुठं चालतं का? हाय पहिलाच रोड बरा होता ना, मग कशाला खटपट करत बसले इथं? हा,
गटारी साफ करायला येतं का?
काय कुणी येत नाही,
गटर बनीन तर आता साफ होईल.
काय कुणी गटर साफ करत नाही.
काय परिणाम होतो गटार साफ केली तर?
आता आजारी पडते लेकरं, आम्ही म्हातारे माणसं आहे, जायला त्रास होतो. आम्ही खोलीमधून जाता येता.
नाव सांगा आपलं.
हा, कमलबाई खंडू बारशे.